रविवार म्हटलं की आरामात उठायचं आणि आरामात आवरायचं आणि ठरलेला रविवारचा प्रोग्राम म्हणजे साफसफाई. मग काय, पहिल्यांदा साफसफाई उरकून घेतली आणि चहा बिस्किटावर ताव मारला. दुपारी मस्त जेवण करून आम्ही ठरलेल्या वेळेत घरातून बाहेर पडलो. तर आम्ही गेलो होतो शिवसृष्टी आंबेगाव येथे. आतमध्ये सर्वांना ठराविक ग्रुपनुसार एंट्री मिळत होती. ठरल्याप्रमाणे आम्हाला आग्र्याहून सुटका ही महाराजांची छोटीशी फिल्म दाखवण्यात आली. त्यानंतर आम्ही थेट गेलो ते शस्त्र दालन पाहण्यासाठी. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या तलवारी, भाला, ढाल, वाघनखे, चिलखत अशा वेगवेगळ्या वस्तूंचा संग्रह करून ठेवला होता. त्यानंतर आम्ही पाहिला तो महाराजांचा दरबार. हे पाहिल्यानंतर आम्ही थेट गेलो ते दुर्ग विभागाकडे. इथे सर्व किल्ल्यांचे थ्री डी मॉडेल्स बनवले होते आणि सोबतच एक गाईड पण होता, जो खूप छान माहिती सांगत होता. ओव्हरऑल बाहेरचा व्ह्यू पण खूप मस्त होता. बाहेर येऊन थोडंफार फोटोशूट केलं आणि परत यायला निघालो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.